मुलीच्या अंत्यसंस्काराला गौरीचे वडील पोलिसांसमोर ओक्साबोक्शी रडले, म्हणाले, तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नीने शनिवारी मुंबईतील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. अनंत गर्जे यांच्या कुटुंबियांकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून KEM रुग्णालयात डॉक्टर असलेल्या गौरी पालवे गर्जे यांची आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली होती. परंतु गौरी पालवे यांच्या कुटुंबियांनी आमच्या मुलीची हत्या झाल्याचा आरोप केला होता. या पार्श्वभूमीवर सोमवारी गौरी पालवे गर्जे यांच्या पार्थिवावर अहिल्यानगर येथील मोहोज देवडे या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पालवे यांच्या नातेवाईकांनी अनंत गर्जे यांच्या घरासमोरच आपल्या मुलीवर अंत्यसंस्कार व्हावेत, अग्निसंस्कार व्हावेत असा आग्रह धरला. यावरून गर्जे आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये बाचाबाची झाली. पोलिसांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. त्यानंतर अनंत गर्जे यांच्या घराशेजारी डॉक्टर गौरी पालवे यांच्या पार्थिवाला अग्नी देण्यात आला. त्यानंतर सध्या गावात तणावाचं वातावरण आहे. या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त असून सध्या येथील परिस्थिती नियंत्रणात आहे. डॉक्टर गौरी पालवे यांच्यावर अंत्यसंस्कार सुरू असताना तिच्या वडिलांना शोक अनावर झाला. ते सर्वांदेखत धाय मोकलून रडले. या ठिकाणी अहिल्यानगरमधील पोलीस उपस्थित होते. या पोलीस अधिकाऱ्यांना गौरी पालवे हिच्या वडिलांनी रडत सांगितले, आर्त विनवणी केली, तुम्हाला मुली असतील तर आम्हाला न्याय द्या, तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, श्रीमंतीच्या भपक्यावर जाऊ नका असं गौरीच्या वडिलांनी रडत सांगितलं आणि ते दृश्य पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. सुरुवातीला गौरी पालवे यांच्या नातेवाईकांना अनंत गर्जे यांना अटक झाल्याची माहिती नव्हती. त्यामुळे पालवे यांच्या नातेवाईकांना डॉक्टर गौरी यांच्यावर अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका घेतली होती. मात्र पोलिसांनी त्यांना अनंत गर्जे यांना अटक झाल्याची माहिती देत त्यांची समजूत काढली. त्यानंतर गौरी पालवे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
तुम्ही आता काही करू नका, फिरून तुम्हाला मुली आणली तर न्याय द्या आणि तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, बापकेवर जाऊ नका.
आता मी बोलू का?
बोला साहेब.
तर गुन्हा दाखल केलेला आहे वरळी पोलीस स्टेशनला.
हो,
वरळी पोलीस स्टेशनचे PIशी बोललो मी आणि त्यांनी त्याला अटक केलंय.
त्यांना व्हिडिओ कॉलवर दाखवा. ते शिवसाहेब आमचे भाऊ ते ऐकायचे नाही चुलते, ते म्हणते तिथंच येतं, त्यांचा गैरसमज झालाय म्हणून ते अडविले. त्यांना व्हिडिओ कॉलवर पीडित दाखवा बघा.
नाही, शक्यच नाही. मी लगेच तुम्हाला ते बोलायला लावतो लगेच.
हा, बोलायला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.